त्रिभंगाचा पण विषय आपण म्हणूया तो मस्त होता.
हो.
आई आणि मूल आणि आत्ता उत्तरचा विषय सुद्धा तसाच आहे.
हो.
हे सर्कल आहे ना कुठेतरी.
एक्झॅक्टली. आणि वेगळ्या पद्धतीचं पण सर्कल आहे.
हं.
म्हणजे मी आता अभिनयबरोबर काम करते.
हो, या.
आणि ते म्हणजे इतकं माझ्यासाठी एक भावनिक होता तो अनुभव. कारण पहिल्याच दिवशी माझ्या सेटवर मला असं ते आवंढा गिळून गिळून मला काम करावं लागत होतं सतत, कारण मला लक्ष्मीकांत सतत दिसत होता.
आई गं.
आणि मला खूप अभिमान आहे अभिनयचा. ज्या पद्धतीचं आयुष्य तो जगतो, जे त्यांनी मिस केलंय खरं म्हणजे, तर तो इतका पॉझिटिव्ह मुलगा आहे, इतका छान मुलगा आहे.
खरंय.
त्याचं काम करण्याची पद्धत लक्षापेक्षा खूप वेगळी आहे, प्रियापेक्षाही खूप वेगळी आहे.
हं. हं, हं, हं.
तर आणि तुला गंमत सांगायची म्हणजे ही तिसरी पिढी आहे मी काम करते.
हां.
प्रियाच्या आईंबरोबर मी काम केलंय.
हां.
मी लहान होते तेव्हा टेलिव्हिजनवर मिश्किली आणि गजरा वगैरे हे कार्यक्रम विनय आपटे दादा करायचे.
हां.
तर त्यात एका स्किटमध्ये मी आणि लताताई होते, प्रिया अरुणच्या आई.
हं. हं, हं.
आणि त्या इतक्या गोड होत्या ना, खाऊ आणायच्या, इतक्या सुंदर बाई होत्या त्या.
हं, हं, हं.
त्यामुळे मी ह्याला म्हटलं, अभिनयला, मी म्हटलं, तो म्हणाला की आता दुसरी पिढी तू काम करते, म्हटलं नाही तिसरी. तर त्यालाही ते सरप्रायझिंग होतं की मी त्याच्या आजीबरोबर काम केलं म्हणून.
आई गं! आणि जेन्युइनली म्हणजे Laxmikant Berde, कायच बोलावं आपण त्या व्यक्तीबद्दल. म्हणजे मला माझ्या करिअरमध्ये ही सगळ्यात मोठी खंत आहे की मला कधीच त्यांचा इंटरव्ह्यू नाही करता आला. मी फार लहान होते जेव्हा ते गेले तेव्हा आणि ही खंत कायम राहील. तुम्ही काम केलंय म्हणजे हम आपके है कौन, त्यांचा तो प्रेझेन्स, प्रियाताईचं थोड्या वेळासाठी का असेना पण तो प्रेझेन्स, हे सगळं मस्त होतं. तुमचं बॉन्डिंग कसं होतं त्या सेटवर?
खूपच चांगलं होतं.
हां.
कारण मला असं वाटतं की लक्ष्मीकांत तर ऑलरेडी वेटरन होता राजश्री प्रोडक्शन्समध्ये मैंने प्यार कियामुळे, आणि त्याचे सलमान बरोबरचे पण इतके घनिष्ठ असे संबंध होते.
हां, हां. मैंने प्यार किया. येस. हं, हं.
म्हणजे सलमान खान मी फक्त एक मोठा स्टार म्हणून पाहिलाय, पण तो एक बडी म्हणून असायचा त्याच्याबरोबर. त्यामुळे तो मला नेहमी सगळ्यात म्हणजे सांभाळून घ्यायचा, सामावून घ्यायचा की ये रेणुका बस, आमच्यात बस, म्हणजे कुठेही त्यांनी मला असं वाटू दिलं नाही.
हं.
त्यांनी, रीमाताईंनी मला असं वाटू दिलं नाही की तू नवीन आहेस, तू कोणीच नाही आहेस, असं नाही.
हं, हं.
आणि लक्षाबरोबर माझं नातं म्हणजे त्याच्या आधीपासून, कारण माझी पहिली मराठी फिल्म हातसूनबाईचा भाऊ, मी लक्षाची हिरोईन होते.
हं, हं. भाऊ, हां. हां. <chuckles>
<laughs> आणि तो नेहमी माझ्याकडे बघून म्हणायचा, अरे हिरोईनचं फिलिंगच येत नाही, कारण तू लहान बहीणच वाटतेस माझी.
आई गं!
<laughs>
आणि ना सगळेजण सुरभी सुरभी म्हणून ओळखतात तुला, पण त्याच्यात तू मराठी चित्रपट केलायस पहिला.
हो हो.
पण तुला आजही तो दिवस जेव्हा तू कुठल्याही मराठी चित्रपटाच्या सेटवर जाते, आपल्याकडे सगळे म्हणतात एक फॅमिली वातावरण आहे, एक कुटुंब म्हणून आपण काम करतो.
खरंय खरंय खरंय.
आत्ता जेव्हा आता तू रिसेंटली उत्तर केलास, पण पहिला चित्रपट हाच सुनबाईंचा भाऊ, तुला त्या चित्रपटाच्या सेटवरचा दिवस आठवतो तुझा पहिला? कारण पहिला पिक्चर धडधड दडपण Laxmikant Berde.
ऑफकोर्स लक्ष्मीकांत बरोबरच सीन करावा लागला मला, त्यामुळे मी इतकी घाबरले होते, कारण त्याचं टायमिंग इतकं म्हणजे अप्रतिम टायमिंग आहे.
या.
आणि त्याच्यामध्ये आम्हाला असे ते I think SL स्टुडिओमध्ये आम्ही शूट करत होतो आणि तिकडे एका असं ब्रिजवर चालायचं होतं आणि एकमेकांना म्हणजे ते डायलॉग्स बोलायचे होते आणि त्याच्यामध्ये एक असा डायलॉग होता जिथे मी इश्श असं म्हणते लाजून. तर ते रिहर्सल करताना काही नाही, टेकमध्ये मी इश्श म्हटल्यानंतर का शिंकलीस असं तो म्हणाला. आणि मी पॅक झाले. मी म्हटलं अरे च्या, आता काय करू. त्यामुळे हजरजबाबीपणा जो असतो ना तो लक्षाने मला शिकवला की काय कोण काय ॲडिशन घेईल, तुम्ही कसे रिॲक्ट होता. तर ती एक जी वृत्ती आहे ना ती त्यांनी माझ्या तेव्हाच पासून रुजवली.
मॅम, पण ते इश्श शिंकल्यासारखं निघालं तेव्हा.
इच्छा असं फार धमाल होता तो बाबा. त्याच्याबरोबर काम करताना खूपच मजा यायची.
आई गं.
तो इतकं खेळीमेळीचं वातावरण ठेवायचं आणि सतत काही ना काहीतरी एक जोक्स करायचे.
<chuckles>
विनोदबुद्धी तर म्हणजे श्रेष्ठच होती. ॲट the same time त्याचं इमोशनल काम पण फार जबरदस्त होतं. म्हणजे तो खरंच कम्प्लीट कलाकार होता. आणि अभिनयबरोबर त्यामुळे काम करताना पण त्याचा अप्रोच इतका वेगळा आहे ना की एका वेगळ्या ॲक्टर बरोबर मी काम करते, म्हणजे मी कुठेतरी विसरून गेले की हा लक्षाचा मुलगा आहे, प्रियाचा मुलगा आहे.
त्याचा स्वभाव पण जरा मिश्किल आहे जोक्स.
हो, खूप.
पीजेस त्याचे म्हणजे हिट आहेत.
पण पीजे आणि मी पण काही कमी नाही त्यात, त्यामुळे.
<chuckles> हां. ओके. छान जमली आई मुलाची जोडी.
येस.